मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घडत असतानाच देवेंद्र फडणवीस, eknath shinde यांच्यातील काय नातं आहे, काय दुरावा आहे, किती खटके उडत आहेत, सत्ता समीकरण आणि राजकारण म्हणजेच फोडा आणि राज्य करा ही भाजपाची रणनीती. हीच नीती वापरून त्यांनी या ठिकाणी सत्ता स्थापन केल्यानंतर वारंवार त्यांच्यावर आरोप होताना दिसत आहेत. आता कुठेतरी सत्य समोर येताना दिसत आहे. फक्त जिथे फायदा तिथेच भाजप यांच्यावर टीका टिप्पणी होते, तेथेच भाजप याच भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा eknath shinde सहित ajit pawar देखील आता दिसू लागला आहे. एकीकडे uddhav thackeray, eknath shinde यांच्यातील लढाई सुप्रीम कोर्टातील अंतिम टप्प्यात येऊन टेपली असतानाच धनुष्यबाण कोणाचं, पक्ष कोणाचं, चिन्ह कोणाचं, नाव कोणाचं यावर अंतिम निर्णय काही दिवसात येऊन टेपला असताना यामध्ये अतिशय महत्त्वाची घडामोड घडताना दिसत आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टी पक्षाला एकनाथ शिंदेचे नखरे आता नकोसे झाले आहेत. त्यांचे सततचे रुसणे, त्यांचे सततचे गावी जाणे, बैठकीला हजेरी न राहणे, त्यांचे रुसवे फुगवे आता देवेंद्र फडणवीस यांना नकोसे झाले आहेत. तर दुसरीकडे शिंदेचे आमदार म्हणत आहेत की लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde होईल असं सोशल मीडियावर पोस्ट ते करताना कार्यकर्ते दिसत आहे आणि त्यासाठीच eknath shinde हे दिल्लीचा दौरा 2 महिन्यातून का होईना करत असतात. यासाठीच देवेंद्र फडणवीस हे uddhav thackeray नावाचे ब्रँड मुंबई आणि महाराष्ट्रातून कसं संपवलं जाईल यासाठी जीवाचं रान करत आहेत. मात्र दुसरीकडे eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात कोणतेही वाद नसून सरकार स्थिर आहे व आमच्यात कोणताही वाद नसून दाखवण्याचा प्रयत्न वारंवार करण्यात येत आहे. तर दुसरीकडे पक्ष, नाव, चिन्ह हे कोणाचं याचा निर्णय अंतिम टप्प्यात आला असून काही राजकीय तज्ज्ञांनी आणि काही जाणकारांनी वारंवार सांगितलं की पक्षाचं नाव हे फक्त uddhav thackeray यांचंच आहे. तर दुसरीकडे eknath shinde म्हणतात की बाळासाहेब ठाकरेंचे खरं वारसदार आम्हीच आहोत, त्यांचा वारसा आम्हीच पुढे घेऊन जात आहोत, आम्हीच खरे हिंदुत्व मानतो असं एकनाथ शिंदेचे आमदार म्हणतात. ज्यावेळी भारतीय जनता पार्टीला eknath shinde यांची गरज होती तेव्हा ते शिंदेंना जवळ करायचे, त्यांचे लाड पुरवायचे. मात्र आता eknath shinde यांची गरज भाजपासाठी संपली आहे हे खरे. शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे, त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांचीच आहे. म्हणजेच तर काय मित्रांनो, खरी शिवसेना ही मातोश्रीचीच आहे. म्हणजेच सांगायचं झालं तर खरी शिवसेना ही ज्यांनी स्थापन केली ते हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे. तर दुसरीकडे ज्या राष्ट्रवादीमध्ये 2 गट पडले आहेत ते राष्ट्रवादीचे पक्ष नाव चिन्ह देखील sharad pawar यांचेच आहेत. हे थेट भाजपाच्या बड्या नेत्यांनी कबूल केल्यामुळे eknath shinde आणि ajit pawar यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेल्याची चर्चा आता समोर येत आहे. नेमकं भारतीय जनता पार्टीचे नेते चंद्रकांत पाटील काय म्हणाले पाहूयात. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी कबुली केलं आहे की शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे आणि राष्ट्रवादी ही अजित पवारांची नसून sharad pawar आंची आहे. चंद्रकांतदादा पाटलांनी जेव्हा हे विधान केलं तेव्हापासूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा एका नव्या राजकीय भूकंपाचे संकेत मिळत असल्याचं दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हो, अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.